आनंदाचा प्रकाशाचा diwali सण अवघ्या काही दिवसांवरती येऊन ठेपलाय. या दिव्यांच्या सणाला आणखी गोड बनवणारी गोष्ट म्हणजे फराळ आणि मिठाई. हेच diwali फराळ आणि मिठाई घेण्यासाठी अहमदनगरच्या गुलमोहर रोडवरील बन्सी महाराज मिठाईवाले यांच्याकडे नागरिकांची गर्दी होताना दिसते आहे. बन्सी महाराज मिठाई येथे diwali फराळ महोत्सव सुरू झाला आहे. यंदा पारंपरिक पदार्थांसोबतच गिफ्ट बॉक्सेस हे बन्सी महाराज मिठाईवाल्यांचे आकर्षण ठरत आहेत. diwali म्हटलं की लहानग्यांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांचीच धामधूम सुरू होते ती diwali फराळाची. चकल्या, चिवडा, शंकरपाळे, लाडू यासह विविध मिठाई दिवाळीनिमित्त घरी आणली जाते. दिवाळीच्या पार्श्वभूमीवरती खास खवय्यांसाठी आपल्या नगरच्या प्रसिद्ध असलेल्या बन्सी महाराज मिठाईवाले येथे वेगवेगळ्या फराळ आणि मिठाईची रेलचेल पाहायला मिळते आहे. दरवर्षीप्रमाणे यंदाही बन्सी महाराज मिठाईवाले यांच्याकडे ग्राहकांचा ओढा पाहायला मिळतो आहे. diwali फराळ आणि मिठाई बनवताना स्वच्छता आणि शुद्धतेकडे विशेष लक्ष बन्सी महाराज मिठाईवाले देतात. त्यामुळे नगरकरांची पहिली पसंती ही बन्सी महाराज मिठाईच असते.
नमस्कार, मी गोविंद संजय जोशी, बन्सी महाराज मिठाईवाले परिवारतर्फे सर्व नगरकरांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. दरवर्षीप्रमाणे यावर्षी पण आपलं diwali फराळ महोत्सव याची सुरुवात झाली आहे आणि त्याला ग्राहकांचा चांगला प्रतिसाद आहे. यावर्षी विशेष म्हणजे बन्सी महाराज ही फर्म 100 वर्ष पूर्ण केले आहे यांनी आणि सर्व नगरकरांच्या प्रेमामुळं आणि आशीर्वादामुळं हे आमचं शक्य झालं. मोठे कार्यक्रम तर शक्य आपल्याला कोरोनामुळे घेता आले नाही, पण आम्ही सोशल वर्किंग जे होतं आपलं ते चालू होतं. जसे कोरोना काळात आम्ही 25,000 गरजू लोकांना फूड पॅकेट वाटले आणि सर्व नगरांच्या आशीर्वादामुळे हे शक्य झालं. diwali फराळ महोत्सवचं विशिष्ट म्हणजे आपल्याकडं विविध प्रकारचे फराळ, त्याच्यामध्ये करंजी, अनारसे, लाडू, शंकरपाळे, शेव, जे आपल्या घरगुती सगळे पदार्थ असतात ते आपल्याकडं गावरान तुपामधले उपलब्ध आहे. आणि मिक्स मिठाई, mix barfi, dry fruit boxes, chocolate celebration, gift hampers हे सर्वांना जे गिफ्ट वाटतो आपण MIDCमध्ये, कंपनीजमध्ये, ऑफिसेसमध्ये, हे पण आपल्याकडे चांगल्या प्रकारचे विविध कंपनीचे उपलब्ध आहे.
विशेष म्हणजे गुलमोहर रस्त्यावरील बन्सी महाराज मिठाई फर्म यंदा शतकपूर्ती साजरी करत आहे. त्यामुळे अतिशय रास्त दरात आणि ग्राहकांच्या पसंतीनुसार त्यांनी यंदा मिठाई उपलब्ध करून दिली आहे. कोरोनाच्या पार्श्वभूमीवरती बन्सी महाराज मिठाईवाले विशेष काळजी घेत नगरकरांची diwali गोड करतायत. यंदाच्या फराळ महोत्सवामध्ये घरगुती पद्धतीच्या फराळासोबतच मिठाईचे बॉक्स, मिक्स मिठाई, ड्रायफ्रूटचे box, chocolate, celebration pack, gift hampers उपलब्ध करून देण्यात आलेत. नगरकरांनी या ठिकाणी एकदा अवश्य भेट द्यावी आणि फराळाचा आस्वाद घ्यावा असे आवाहन फर्मच्या वतीने करण्यात आलंय. Bureau report, Navmaharashtra news, Ahmednagar.